राज्याच्या मुख्य सचिव म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. पाच वाजता मुख्य सचिव म्हणून त्या पदभार स्वीकारतील. विद्यमान मुख्य सचिव नितीन करीर निवृत्त होत आहेत, त्यांच्याकडून सुजाता सूत्र स्वीकारतील. राज्यात पहिल्यांदाच मुख्य सचिव पदावर महिलेची नियुक्ती होणार आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण एकदा पाहूया त्यांच्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीविषयी. सुजाता सौनिक ह्या एकोणीसशे सत्याऐंशी बॅचच्या I A S officer आहेत. शिस्तीच्या आणि धडाकेबाज अधिकारी अशी त्यांची ओळख आहे. सध्या गृह विभागात त्या अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून कार्यरत आहेत. सामान्य प्रशासन विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत त्यांच्याकडून. सागर, काय सांगाल, सुजाता सौनिक राज्याच्या मुख्य सचिव आज होणार आहेत?
सुजाता सौनिक हे आज पदभार घेत आहेत. राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून त्या असतील. यापूर्वी सर्व जे आहेत मुख्य सचिव झालेले ते पुरुष होते, पण आता पहिल्यांदाच महिला या पदावर होती. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कौशल्य विकास, गृह विभाग आणि इतर महत्त्वाच्या मंत्रालयात अतिरिक्त मुख्य सचिव पदावर त्यांनी काम केलेलं आहे. मूळच्या पंजाबमधील जरी असल्या तरी महाराष्ट्र केडर मिळाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या महत्त्वाच्या पदांवर काम केलं आणि स्वतःची एक ओळख निर्माण केलेली आहे. आता सुजाता सौनिक ह्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव असतील. महाराष्ट्र राज्यामध्ये आता पोलीस महासंचालक देखील महिला आणि मुख्य सचिव देखील महिला असं असणार असं दिसून येतंय.
निश्चितच सागर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.